भारतावर विविध प्रकारे हल्ला करण्याची तयारी दहशतवादी करत असून समुद्रमार्गे हल्ल्याची शक्यता आहे असा इशारा नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा यांनी दिलाय. शेजारी देश दहशतवाद्यांना प्रशिक्षण देत आहेत असा आरोप त्यांनी पाकिस्तानचं नाव न घेता केलाय. पुलवामा हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधले संबंध तणावपूर्ण आहेत, त्यातच आता समुद्रमार्गे दहशतवादी हल्ल्याची भीती असल्याची माहिती नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा यांनी दिली. नवी दिल्लीत इंडो पॅसिफिक वार्तालापात त्यांनी हा इशारा दिलाय. समुद्रमार्गे हल्ल्याचं प्रशिक्षण दहशतवाद्यांना दिलं जात असल्याचंही ते म्हणाले. याआधीही भारतानं समुद्रमार्गे होणारा घातपात अनुभवलाय. मुंबई दहशतवादी हल्ल्यासाठी पाकिस्तानी दहशतवादी मुंबईतून समुद्रमार्गेच दाखल झाले होते. हे संकट गडद झाल्याचं नौदल प्रमुखांच्या इशाऱ्यातून स्पष्ट होतं.
We also have reports of terrorists being trained to carry out attacks with various modus operandi, including through the medium of the sea. We have seen how quickly terrorist groups evolve across the globe. With the particular brand of terror may well become a global problem in the near future. The Indian security establishment is continuously working to address this menace.
रायगडच्या किनारपट्टी भागातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
भारतावर विविध प्रकारे हल्ला करण्याची तयारी दहशतवाद्यांनी चालवली असून खास करून समुद्रमार्गे हा हल्ला होण्याची दाट शक्यता आहे असा इशारा भारताचे नौदल प्रमुख सुनील लांबा यांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईला लागून असलेल्या कोकण किनारपट्टीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकण किनारपट्टीवर नौदलाची हेलिकॉप्टर्स आहेत ती घिरट्या घालताना दिसत आहेत. त्याचबरोबर तटरक्षक दल जे आहे ते सुद्धा अधिक सतर्क झालेलं आहे. खोल समुद्रामध्ये तटरक्षक दलाच्या ज्या बोटी आहेत त्या तैनात करण्यात आल्या आहेत आणि त्याच्यातून या संपूर्ण घडामोडींवर अचूक नजर जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. कोकण किनारपट्टीवर रायगड असेल, रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल या ठिकाणी जे लँडिंग पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा सतर्कता बाळगलेली आहे. पोलिसांनी या ठिकाणी कमालीची सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे, सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या भागातून जे चेकपोस्ट ठेवण्यात आले आहेत, तपासणी नाके, या तपासणी नाक्यावरचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची जी आहे ती कसून तपासणी केली जात आहे. पोलिसांनी या संपूर्ण कोकण किनारपट्टीवरती ऑपरेशन किनारा राबवायला आता सुरुवात केली आहे. त्यातून नागरिकांना या संपूर्ण कारवायांची माहिती दिली जाते आणि त्या कारवाईपासून आपलं संरक्षण कसं करायचं आणि याबाबतची माहिती जी आहे ती सुरक्षा यंत्रणा कशी दिली जाईल याची संपूर्ण माहिती जी आहे ती आता स्थानिक नागरिकांना दिली जात आहे. एकूणच नौदल प्रमुखांच्या इशाऱ्यानंतर रायगडची सुरक्षा यंत्रणा जी आहे ती अधिक सतर्क झाली आहे. Praful Pawar, Zee Media, Raigad.